तर मग काय झालं की त्यांनी सगळ्यांनी थांबा थांबा म्हणायला लागले, रावा एक दिवस, रावा एक दिवस. मग तुमच्या पण सगळ्यांच्या कमेंट बघून मला पण वाटलं बाबा कुठं तर थांबावं, तिच्या पण एक मनासारखं होऊन जाईल. मग आजच्या दिवस थांबलो आम्ही आणखी, म्हणजे रात्रीचा मुक्काम टाकला, आंघोळ वगैरे करून नाश्ता वगैरे झालाय. आताच मस्त रानात जेवण, मी तर एवढं खाल्लंय, माझं पोटच गच झालंय द्राक्ष खाऊनच जास्त. मग माझा साडू पण तो आपल्या घरा शेजारीच राहतोय. आम्ही एका तिघं पण एका गावातलेच आहे आणि दुसरा तर माझा भाऊच आहे, जो 2 नंबरचा आहे का तो माझा भाऊच आहे. मी नात्यात सगळ्यात मोठा आहे पण वयात सगळ्यात बारका आहे. तर हा माझ्यापेक्षा नाही, हा 3 नंबरचा आहे. माझ्यापेक्षा जो 2 नंबरचा जो आहे ना तो इंजिनियर आहे, तरी पण तो पण मोठाच आहे माझ्यापेक्षा वयानं. तर काल एक कमेंट आलती, पूजा वहिनीला किती बहीण आणि किती भाऊ आहे. त्या 4 बहिणी आणि 1 भाऊ आहे. त्यांचा भाऊ तिकडं करायला काम. आम्ही म्हणलं तुम्ही काम करा, आम्ही काही करू लागणार नाही.
कॅरेट कॅरेट आणलं का?
तुम्हाला वाटेल आम्ही बसूनच खायला, आम्ही पण सगळे कामच करायला. तुमची वहिनी तिकडं जेवायली. मग आता तुला कसं वाटतंय तुझ्या मनासारखं झाल्यावर? हा, कसं वाटतंय?
लय बरं वाटतं का तुला ते?
लय बरं वाटतंय का? लय बरं वाटतंय. हा, मग हा काही कमेंट अशा आल्या पोरांसाठी, याच्यासाठी आणि रोहनसाठी की त्यांनी आरतुर शब्द वापरतात. ते कसं आहे ॲक्च्युली भाषेचा फरक असल्यामुळं तुम्हाला तसं वाटतंय. एकतर त्यांना व्यवस्थित मराठी जमत नाही आणखीन. हा दुसरीत आहे, दुसरीत म्हणजे किती वय असेल त्याचं आणि किती तो इंटेलिजंट असेल हे तुम्ही पण मान्य करू शकताय.
दोन.
मुन्ना काय पूजाताईचा भाऊ भाऊ
मग त्याला आरतुर माझ्या तोंडून निघतात आणखीन.
पूजाताईचा भाऊ कोण आहे?
पूजाचा भाऊ बघायचे का? ए तिथून हाय कर रे नरसाळ्या, मागं फिर. त्याला कॅरेट आणायचं, त्यामुळे तुम्हाला वाटेल तो असा घमंडमध्ये पळाला की काय, तसं काय नाही. तो कॅरेट आणायला लागलाय. आम्ही म्हटलं बाबा आण रिकामे, आम्ही काय आणवा लागणार नाहीत. त्यांना भेटना माणसं. मग त्यांनी म्हणायला लागले करा आजच्या दिवस थोडीशी मदत. थोडा माल राहिलाय, एक 8 7-8 लिटर राहिले, 7-8 ओळी तेवढं काढायचंय. मग थांबलो आम्ही. तर भाषेचा फरक असल्यामुळं तुम्हाला तसं वाटतंय की रोहन आर्यन तसं बोलतात म्हणून, तसं काय नाही आहे. त्यांना मराठी जमत नसल्यामुळं ते तसं वाटतंय. लेकरं आहेत उगं समजून घ्या. त्यांना पण कसं तुम्ही अशी आशा बाळगू नका की त्यांनी पण ॲक्युरेट जसं मी बोलतोय तसंच बोलायला हवं. बरोबर का रे आर्यन? तू आरा तुला बोलतोय का? हां, मराठी येते तुला व्यवस्थित? मग बोल बरं, सगळ्यांना बोल.
बोल बर.
हां
काका.
हां हां, म्हणजे बोल आत्याला, काकांना, सगळ्यांशी बोल.
काय द्राक्ष खायला की?
आता त्यांना बोलताना तुम्ही बघा त्याची मराठी कशी येते. शाळेत कितवीला आहे?
दुसरीला.
जेवलास?
हा.
काय खाल्लास?
द्राक्षे.
अजून?
जेवण.
जेवण पण काय काय जेवलास?
भाकरी.
अजून?
गडभाजी, वांगे.
भाजी, वांगे.
अरे मध्येच फोन येतोय रे. तुला कोण कोण मारत्यात आर्यन?
कुठं?
इथं.
नाना.
जरा कसं आहे माहिती आहे का, नाना मारतोय तुला. <laughs> जरा कसं आहे माहिती आहे का, त्याची भाषा लेकरं आहेत त्यांना मराठी जमत नाही, त्यामुळं तसं वाटतंय तुम्हाला. ॲक्च्युली आम्ही पण चुकतोय. तर रानात कशी मस्त पार्टी झाली, आम्ही सगळ्यांनी बसून जेवण केलंय, सगळे उठून लागलेत कामाला, पण पुढचं काय जेवण होईना. काय कवापासून किती खायलीत, माहेरात आल्यावरती जरा जास्त ढो जातो. तो आहे बघा मेवना.
कसं पडत लांब लांबून.
लांब लांबून नाही रे, त्याला कॅरेट आपण आणू लागाना गेला, तो रागात आहे आपल्यावरती. कॅरेट आणलं की मग खुश होईल तो, माहित आहे.
हे आता पूजाची नाणी यायली का रिटर्न कॅमेरा मारा.
नानी.
आजी.
आजी आजो.
हा बोल तू, तुला किती भाऊ बहीण आहेत सांग त्यांना. कमेंट केली ती.
बोल तू एक मला
हा तू दिसते का व्यवस्थित? इकडं बघ बरं, इकडं बघ की
लाज लाग.
तीन बहीण एक.
समोर बघ स्क्रीन मध्ये, तू व्यवस्थित दिसायली का? हा मग बोल त्यांना, सांग किती भाऊ किती.
तू चालतो ना, बोला ना मन.
हा तू बोल.
वहिनी म्हणून आणलीस म्हण लाज वाटत.
लाजली रे पूजा ताई लाजली.
एक भाऊ एक
व्हिडिओत काही प्रॉब्लेम नाही आहे तिला पण व्हिडिओ बनवण्यासाठी, पण ती बघत्यात ना, म्हणजे तिच्या वहिनी वगैरे, तिच्या वहिनी म्हणजे तिच्या भावाचं लग्न अजून नाही व्हायला शक्य, पण तिच्या मावस भाऊ वगैरे आहेत ना, मग त्यांच्या बाया.
खाय.
आणि ती मागं एक माझ्या मागं बसलेली जरा एक हाडळ आहे बरं का, दिसत असेल तर तेवढं लिंबू मिरची ओवाळून टाका. हा नाहीतर लागल वा माझ्या मागं बसल बाबा ती हाडळ. हसत्यात सगळ्यांनीच ना, त्यामुळे तिला हसते. मला कसं की बोलायची सवय होऊन गेली. तू आता तीच तेच न. हा आणि अजून काही जणांनी अशी कमेंट केली, आर्यनना द्राक्ष दाखवल्यामुळे लक्षात आलं ते धुवून खावा की असं का डायरेक्ट खाताय, त्यावरती औषध फवारलेलं असेल. मग कसं असतं की ज्या वेळेस समजा आपले बाग जवळ आले बाबा उतरवायचे, आता माल काढायचे, त्यावेळेस फवारत नाहीत, कारण पुढं काही धोका होईल ना खाल्लं की लोकांना, त्यामुळं.
पण आम्ही दोनच खाताव का रे?
हा नाही नाही, पण आपण आता तोडता तोडता कुठं धुताव, असंच ओढताव ना.
दोनच खाताव मग काय
पण फवारलेलं नसतंय विषारी औषध सध्याला. बोल.
या द्राक्षा खायला.
हं? अरे तुला बोलतो म्हणून म्हणतात सगळे. सॉरी बोल.
सॉरी.
मला असं सॉरी म्हण रे पप्पा, सॉरी.
पप्पा सॉरी.
इथून पुढं व्यवस्थित बोलणार म्हण.
हा.
म्हण की तसं.
बुट काढू का?
हं?
एक.
हा उठ्या बशा.
सॉरी म्हटलंय त्यांना.
सहा.
वैशाली ताई खूप चिडल्या तुझ्यावरती माहिती आहे. आत्या काय म्हणल्या, तुझ्यावर नाही र, तो होता त्यावेळेस, रोहन होता.
हुशारीच आहे.
बारके आहेत समजून घ्या.
मग ते हुशारीच आहे.
आले सगळे तोडायला, आता तयारी चालू आहे.
ए जा मुंड मार बोल रहा.
साड भाऊ बस कर रे तू आता.
ए मी द्राक्ष खायलो रे दादा.
<laughs> बघा त्यांना बोलताना देखील हारतुराचा शब्द आला. भाषेचा फरक आहे. माझं कसं जरासं
ए मी काय बोललोय तुला? दादा म्हणलोय तुला.
<laughs> अयो.
हा अरे तर नाही.
मग मी काय बोललोय तुला असं नाही बोलला, तो शब्द आरतुरा असतोय ना, म्हणजे त्यांना वाटतंय की आरतुर बोलतोय आपण, तसं नाही.
ए खायचे का द्राक्ष तुला? ये इकडे खा.
हा ए ए, असं नाही का वापरत तो शब्द, मग ते तसं काय नाही आहे भावांनो ताईंनो. भाषेचा फरक असल्यामुळं मी जरा शिकलेलो आहे त्यामुळं जरा व्यवस्थित बोलतोय, पण माझं पण शब्द निघत्यातच अरे तुरे काय शब्द.
आम्ही
सो असू द्या, लेकरं आहेत, माफ करा. मला वाईट वाटलं त्या कमेंट बघून. मी त्यांना रागावलो नाही, उलट त्यांना म्हटलं जाऊ द्या, म्हटलं बारके आहेत आणि काय एवढं ते मनावर नाही घेत. आणि मला तुम्ही खूप जणांनी म्हटलं दादा तुझा सासरा तुझ्या मामाचाच मुलगा आहे, मग का तू तेवढं त्यांच्यावरती रागराग करतो.
लागली.
कोणत्या व्हिडिओत मी त्यांना वाईट म्हणलंय? मी त्यांना कधी म्हटलंय? हां, फक्त तिला सासूंना त्यांच्याविषयीच बोललोय मी. सासऱ्याविषयी आजपर्यंत कधी वाईट बोललोय का मी? मी काल पण कमेंटला रिप्लाय दिलाय की मी कोणत्या व्हिडिओत त्यांना वाईट बोललोय? नाहीच, कधीच नाही बोलायला, मला गॅरंटी आहे. कारण मी ते आहेतच चांगले, म्हणजे एवढे वाईट नाहीत, मग त्यांना मी वाईट कशाला म्हणू? मी म्हटलंच नाही आजपर्यंत. म्हणतोय
म्हणत नाही.
आपली त्रिशा, ए इकडे पळ, तो काकाचा फोन आलाय, पळ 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 पळ. पडली रे, अरे उठव की तिला. खेळायला लागले, सगळ्यांचीच धावपळ चालू आहे. आम्ही पण करणार आहे बरं का.
चले आता बस करे.
त्यांनी कॅरेट आणायले रिकामे आताशी.
आमचे कपडे चेंज केलेत की नाही रे?
हा
कापडे चेंज केलेत की रानाचे घातलेत का?
<laughs> आम्ही कपडे वगैरे, मला तर काय मी आणलं नव्हतं दुसरं ड्रेस वगैरे काय आणलेला नव्हता. मग हा माझ्या मेवण्याचा ॲडजस्टमेंटमध्ये घातलाय आपला. मला अंगात फिट होतोय ना, माझ्या एवढं वेट नाही आहे कोणाचा.
आणि आमचाच ग्रुप आहे का नाही सर? का नाही आमचा आमचा ग्रुप आहे, आपला ग्रुप एवढंच काय
सासरा आहे माझा गेलेला. हे पण टी शर्ट आमच्या ग्रुपचेच आहेत बरं का, आमच्या गावातून घेतलेले आहेत त्यांनी. हे तुम्हाला उलटं असल्यामुळे वाचता येत नसेल.
सैराट ठेवू का?
इथे आहे नाव सैराट, इथं लवर बॉयज, आणि इथं आहे आठवण तुझीच, आणि इथं गुलाबाचं फुल आहे.
आठवा
सेवालाल महाराजांचा फोटो पाठीमागून आहे का?
अय्यो, नाही
बघती हाय बघ सैराट.
इकडे आहे रे देव.
त्याच्यावरती हाय.
ते आहे अध्यक्ष.
हा सैराट ग्रुपाचे अध्यक्ष आणि आपण मेंबर.
त्याचे.
बारके आहेत माझ्या लेकरांना वाईट वंग बोलू नका प्लीज. त्यांना मराठी जमत नसल्यामुळं आरतुर शब्द येतात.
पुढल्या वर्षी जमतंय का?
अजून हा जसं मोठं होतील तसं समजेल ना त्यांना. हिचं बघा <laughs> त्रिशा त्या पाटीतले द्राक्ष उचलून खायले. ते चांगले नाही त्रिशा. आचोची भरायल्या पाटीत भरायल्या. तिच्या आजोबाची नुकसान होऊ नये म्हणून जमा करायल्या. ते आता गेले ना माझ्या पाठीमागून, ते सासरे आहेत आणि ते आले नाहीत आणखीन माणसं, त्यामुळं बसलोय आम्ही रिलॅक्समध्ये. रिकामी कॅरेट हात राहिले आताशी. आता आम्ही पण उठून त्यांना मदत करणार आहे आणि मग दुपारून जाऊया घरी. जायचं आहे ना रे अमोलजी?
नाही.
अरे आज आपल्याला बकऱ्याची मटन बिर्याणी बनायची.
<laughs> बकऱ्याची मटण बिर्याणी बनवायची आहे.
हा.
नाही रे, काय ते मटण आणि मांस आपण तर खातोयच की रोज. काय तेवढं काय.
सासरा आणणार आहे ना आपला.
मै not working.
हा रोकिंग.
Not working.
पाणी कताच.
चल.
बस कर आता, बंद कर, झाला आता.
अरे व्हिडिओ लांबला खरंच खूप.
बापू.
ह्याला किडनॅप करा बरं, उचला ह्याला. किडनी किडनी काढा यार, पकड पकड यार, किडनी काढा, पकड.
चला भेटूया पुढच्या मुलाकडे. बाय.
तुमची वहिनी पण आणायली कॅरेट.
चालू झालं काम का नाही रे?
हां.
कसं आहे काम वल्लाच्या घरी?
आणि तिकडं जावं म्हटलं की कामाला आमची मान दुखती वरी बघून.
इथे ते.
कॅमेरा.
कॅमेरामॅन फोकस करो. या का या तुम्ही बाग काढू लागायला मदत करा का. आमच्या आजोबा हमारे नानाजी की बाग उतार रहे बोल. फ्रेंड्स.
Friends and mother's name now.
तुला जमत नाही, नको बोलत जाऊ. चल बाय कर त्रिशा सगळ्यांना, आत्याला मामांना बाय कर, बाय कर, बाय कर, बाय कर ना.
Bye.